नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे छावा मराठा सेनेच्या वतीने दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उत्कृष्ट अधिकारी समाजसेवक पुरस्कार सोहळा घेण्यात आला. सदरील पुरस्कार सोहळा हा चाकण पोलीस स्टेशन जवळील रोटरी क्लब येथील कार्यालयात घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय बाबाजी शेठ काळे, चाकण वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक माननीय संतोषजी कसबे, आरपीआयचे प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे, या कार्यक्रमाचे आयोजक श्री सुनील भाऊ भोर, श्री सचिन शेठ भिसे, श्री विलासदादा पाटील, सौ संगीताताई नायकरे, आरपीआयच्या महिला पुणे जिल्हाध्यक्षा सौ अर्चनाताई गायकवाड, उपाध्यक्षा सौ जयश्रीताई जैद, आरपीआयचे मराठवाडा अध्यक्ष श्री बसवराज हिंगमिरे यांच्यासह छावा मराठा सेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, उपसंपादक, जिल्हा पुणे.
लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ काळे यांचं या ठिकाणी नुकतंच आगमन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. खरोखर आमदार साहेब, आपण या कार्यक्रमाला उपस्थित झाला आणि ह्या सर्व महिलांचं आणि व्यासपीठावर असलेल्या सर्व मंडळीचं मन असं प्रफुल्लित झालं. गेले दोन तास संगीताताई यायच्या आणि मला बोलायच्या की सचिन, खरंच आमदार साहेब येतील का? अहो, मी म्हणलं ताई, त्यांनी जर सांगितलं की मी येणार आहे तर माझा देवावर कमी विश्वास आहे. आजच्या ह्या चाकणच्या शिवजयंती निमित्त हा शब्द देतो, परंतु ह्या व्यक्तीवर खरोखर आत्मविश्वास आहे आणि त्या विश्वासाला आमदार साहेब तुम्ही पात्र झालात. या सर्व बहिणी त्यावेळेला बी तुमच्या बरोबर होत्या आणि इथून पुढे सुद्धा तुमच्या बरोबर या शिवजयंतीच्या निमित्ताने शब्द देतो कायम असणार आहे आणि ते बी अंतःकरणातून असणार आहे.
या ठिकाणी उत्कृष्ट अधिकारी समाजसेवक पुरस्कार सोहळा सन दोन हजार चोवीस पंचवीस रोटरी क्लब चाकणच्या या भव्य पटांगणामध्ये संपन्न होत आहे. प्रथमतः आयोजकांच्या माध्यमातून संगीताताई नाईकरे असतील, विलासदादा पाटील असतील, सचिन शेठ भिसे असतील, सुनील भाऊ भोर असतील, त्याचबरोबर सचिन शेठ वाघमारे असतील, थिगळेताई असतील आणि इतरही सर्व छावा मराठा सेनामधील महिला भगिनी असतील. आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम सर्व महिलांना एकत्रित करून ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला स्वराज्य मिळालं त्या छत्रपती शिवाजी महाराजांची राजांची आज जयंती आहे. कमी आयुष्यामध्ये सुद्धा एखादी व्यक्ती काय करू शकते त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं छावा मराठा सेनेनं व्यासपीठावरील आम्हा सर्वांना निमंत्रित केलं. आमचं सर्वांचं आदरातिथ्य आणि सन्मान आपण या ठिकाणी केला. आपण माझ्या गेल्या वीस नोव्हेंबरला झालेल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अत्यंत उल्लेखनीय काम या ठिकाणी आपण केलं आणि त्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या तालुक्याचा आमदार होण्याचा मान मला त्या ठिकाणी मिळाला. त्यामुळं आपल्या प्रत्येक कार्यात किंवा कोणतंही सामाजिक काम असेल या परिसरामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये चालू असलेलं सामाजिक कार्याला शुभेच्छा देतो.